श्री महालक्ष्मी देवीची कहाणी श्री गणेशाय नमहा श्री लक्ष्मी देव्ये नमहा ध्यानी घ्यावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी द्वापार युगातली सौराष्ट्र देशाची मोहिनी आटपाट नगर होतं तिथं एक राजा होता राजाचं नाव होतं भद्र तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवीत होता राजाच्या राणीचं नाव होतं सूरजचंद्रिका ती रूपानं सुंदर होती पण स्वभावानं गर्विष्ट होती मागच्या जन्मीत ती होती एका वैश्याची बायको नवऱ्याचं तिचं भांडण होई घरी वैतागली गेली निघून रानात तिथं पाहिलं सुवासिनींना त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत तिनं पाहिलं व त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं दुःख गेली दारिद्र्य संपलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती करीत होती पुढे गेली ती मरून पुढचा जन्म स्त्रीचा झाला पुढे भाग्य उजळलं भद्रस्रवा राजाशी लग्न झालं ऐश्वर हाती आलं गर्वानं फुगली गरिबांना विसरली तोऱ्या ताठ्यानं बोलू लागली दासदाशीवर खेकसू लागले एकदा काय झालं देवीच्या मनी आलं राणीला भेटावं मागची आठवण द्यावी ती ओळखते का पहावं राणी राजवाड्यात मजेत राहत होती राजा तिचं कौतुक करी त्या दोघांना सात मुली झाली एक मुलगी झाली मुलीचं नाव होतं श्यामबाला एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं फाटकं वस्त्र ल्याली हाती काठी घेतली आधाराला हळूहळू पावलं टाकीत आली राणीला भेटायला वाड्याशी आली अन आरोळी दिली आहे का कुणी घरी घालील का कुणी घास दाशी आली बाहेर म्हातारी दिसली समोर तिने विचारलं कोण ग तू कुठून आलीस काम काय काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं आहे तुला म्हातारी सांगू लागली हळू आवाजातच तशात तस, खोकलाही येई मधून मधून म्हातारी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेहून आले इथे राणीला भेटायचे कुठे आहे या राजाची राणी दाशी म्हणाली राणीसाहेब आहेत महालात मैत्रिणीशी गप्पा मारत आहेत त्यांना सांगितलं तर मलाच रागावतील तुला कशा भेटणार त्या तुझा अवतार पाहून तुझ्यावरच खेक असतील दुनं बोलतील मैत्रिणीही तुला हसतील तू तु इथे बस आडोशाला थोडा वेळ मैत्रिणी गेल्या की सांगते त्यांना म्हातारीलाही राग आला होता तीही संतापली तुझी राणी पैशावर भाळली माणुसकी विसरली मागच्या जन्मी होती दरिद्री आज झाली राणी पण ती माझ्यामुळेच मीच तिला देवीचं व्रत सांगितलं तिनं केलं आता देवीच्या कृपेनं राणी पदावर बसली पण देवीची आठवणही नाही तिला तिला आता संपत्तीचा गर्व झालाय डोळ्यावर पैशाची धुंदी आली गोर गरिबांना कशाला विचारेल ती थोरा मोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या म्हातारी गरीब भिकारीन तिला कोण विचारतय ही राणी लक्ष्मी व्रत विसरून घेतली गेली घेतला वसा टाकून दिला उतली मातली पण याचं फळ तिला भोगावंच लागेल नंतरच डोळे उघडतील तिचे जाते मी परत दाशीनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडले म्हणाले मला सांगाल ते व्रत मी करीन ते नेमानं उतणार नाही मातणार नाही घेतला वसा सोडणार नाही दिलेला शब्द विसरणार नाही मोडणार नाही म्हातारीनं ना त्या दाशीला व्रताचा वसा सांगितला ती उठली व काठी टेकीत तिथून निघणार तोच माढीवरून एक मुलगी लगबग खाली आली ती होती राणीची मुलगी श्यामबाला ती आलीने कळवळून म्हणाली आजी रागावू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मला धीर द्या आईला दिलेला शाप मागे घ्या मी तुमच्या पाया पडते मुलीवर दया करा म्हातारीला आली मुलीची दया मुलीची होती कोमल काया ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती तिनं मुलीला लक्ष्मी व्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरातरा आली माडीवरून दाराशी येते तर दिसली ती म्हातारी राणी कडाडली कोण तू थेरडे इथे कशाला आलीस जा इथून उठ लवकर नाही तर ढकलून द्यायला सांगते तुला लाज नाही वाटत तुला इथे यायची दुसरी घरं नाहीत तुला म्हातारीचे डोळे गरगर फिरले कपाळावर आट्या उमटल्या आणि तडक ती निघून गेली परत पुढे दाशीनं लक्ष्मी व्रत केलं तिची स्थिती उत्तम सुधारली ती गेली दाशीपण सोडून व पुढे सुखानं संसारही सुरू होता तिचा पुढे मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी श्यामबालेनं लक्ष्मी व्रत केलं सगळे नेमधर्म पाळून चार गुरुवार तिनं ते व्रत केलं शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापन केलं सिद्धेश्वर राजाच्या मालाधर राजपुत्राशी श्यामबालेचा विवाह झाला तिला राजवैभव मिळालं लक्ष्मी व्रताच्या प्रभावानं तिचा संसार सुखासमाधानानं चालू लागला पण भद्रस्रवा व सूरजचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले शत्रून भद्रस्रवाचं राज्य लुबाडलं सुरजचंद्रिका राणी होती ती स्थिती बदलली भद्रस्रवाला फार वाईट वाटे राणीला रडू कोसळे पण करणार काय एक एक दिवस चिंतेनं उगवत होता तसाच मावळत होता मनात हिंडून कष्टाचे दिवस ती काढत होती भद्रस्रवाला वाटलं मुलीकडे जावं तिला पाहावं तो एकटाच तिच्या घरी निघाला चालून चालून दमला होता नदी तीरावर विसाव्यासाठी थांबला राणीची दाशी नदीवर येत होती तिनं भद्रस्रवाना पाहिलं ओळखलं परत लगबगीनं घरी गेली राजाला बातमी सांगितली मला माणसं पाठवली रथ पाठवला हो शुवशुरांना घरी आणलं मान सन्मान केला नवी वस्त्र दिली व गळ्यात हार घातला श्यामबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती राजाचे दिवस मजेत जात होते आता परत जायचा विचार त्याच्या मनात घेतला जावयाला तसं सुचवलं भद्रस्रवा मुलीचा व जावयाचा निरोप घेऊन निघाला जावायानं नौकराजवळ एक हंडा दिला मोहरांनी भरला होता तो नौकराच्या सोबतीनं राजा पुन्हा घराकडे परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती खुलली हंड्यावरचं झाकण काढलं आत पाहते तो काय आत दिसले कोळशे सूरज चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला नवऱ्याला सांगितलं तूही चकित झाला ते ऐकून दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोक सुटत नव्हते चिंतेचे ढग सभोवार दिसत होते काळजीचा वनवा भडकत होता सूरज चंद्रिकेला एक एक दिवस अडचणीचा वाटत होता तिच्याही मनानं घेतलं एकदा मुलीला भेटावं डोळे भरून पाहून यावं आपल्या नशिबाचे भोग आपणच सोसायला हवेत दुसरं करणार काय एका गुरुवारीस ती घरून निघाली मुलीच्या गावच्या नदी तिरी बसली अगदी दमून गेली होती ती त्यावेळीच एकदाशी नदीवर आली होती तिनं राणीच्या आईला ओळखलं ती महाली गेली राणीला बातमी दिली तुमची आई नदीवर बसले खूप दमलेली दिसली तिला आणायला पाठवा कुणीतरी श्यामबालेनं रथ बोलावला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून घरी आली श्यामबालेनं पाहिलं आईला तिनं प्रेमानं मिठी मारली मुलीच्या घरचं ऐश्वर पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते पण तोंडातून शब्द फुटत नव्हते आईला स्नान करायला सांगितलं मग पैठणी नेसायला दिली गळ्यात सोन्या मोत्याचे अलंकार घातले आईचं रूप उठून दिसू लागलं दुपारची वेळ झाली श्यामबाला लक्ष्मी व्रताचा वसा करीत होते लक्ष्मी देवीची भक्तिभावानं पूजा करीत होती आरती झाली धूपदीपांचा वास दरवळत होता श्यामबालीला उपासच होता तो ती कडकडीत करी अगदी निराहार राहून आईच्या जेवणाची तयारी झाली होती तिनं आईला जेवायला बोलावलं आणि आईला मागच्या जन्माची आठवण झाली ती लक्ष्मी देवीच्या कृपेनेच राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी पण जेवत नाही मीही तुझ्याबरोबर उपासच करीन श्यामा ठीक आहे म्हणाली महिनाच होता तो चारही गुरुवारी मुलीनं केलेलं व्रत तिच्या आईनं पाहिलं होतं भक्तिभावानं नमस्कार करीत होती उपास करीत होती सर्व दुःख दूर व्हावीत म्हणून प्रार्थना करीत होती महिना संपला व घरी जायचा विचार ठरला तिला पोचवायला श्यामबाला बरोबर गेली होती चार दिवस राहून श्यामबाला परत निघाले माला पूर्वी पाठवलेला हंडा तिने घेतला त्यात मीठ भरलं व तो नौकराजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली मला धराशी गप्पा गोष्टीत वेळ जात होता त्यानं सहज विचारलं माहेराहून काय आणलं श्यामबालेनं बरोबर आणलेल्या हांड्याकडे बोट दाखवलं मला धरानं झाकण काढलं आत काय दिसलं त्याला मिठाचे खडे अगं वेडे हे मिठाचे खडे कशाला इथे नाही का मिळत मीठ हो मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं पण आज श्यामबालेच्या सांगण्यातली गोम राजानं हिरली होती पण तो विचारचक्रात गुंतला होता श्यामबाला सांगत होती हे मीठ जीवनाचं आमरत आहे मिठानंच अन्नाला रुची येते मीठ नसेल तर साधे पदार्थ सारे पदार्थ अळणी बेचो जो माणूस जिथं मीठ खातो तो धन्याशी नेहमीच इमानी राहतो त्याचं रक्षण करतो कामात कसूर झाली तर प्राणार्पणही करतो मला धराचं विचारचक्र थांबलं नव्हतं त्यानं ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्याकडे भद्रस्रवाकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलावून घेतलं भद्रस्रवाला या तातडीच्या बोलावण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता पण अधिक विचार न करता तो तातडीनं जावायाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा विचार निश्चित ठरला भद्रस्रवानं आपली अनुमती दिली होती मालाधरानं आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली सेनापती आले व त्यांनी मालाधरांना आदरपूर्वक वंदन केले काय आज्ञा असं नम्रपणे विचारलं भद्रस्रोवाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचे प्रत्येक सैनिकाच्या हाती या हंड्यातला एक एक मिटाचा खडा द्यायचा शपथ घेऊन शर्तीनं झुंजायला सांगायचं राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीनं सर्व व्यवस्था केली व दुसऱ्याच दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली शत्रू बेसावत बे, बे मालाधराचे सारे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राजावर तुटून पडले घणाघाती लढाई सुरू होती पण मालाधराच्या सैनिकांचा पवित्रा शत्रूला अडवताच येत नव्हता शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते मालाधराचे सैनिक पराकष्टेने पुढे सरसावत होते युद्धाचं तांडव अखंड चालू होतं सूर्य पश्चिमेकडे सरकत होता थोड्याच वेळात अंधार पसरणार होता मालाधराचे सैनिक अधिक ईर्षेनं पुढं पुढचं पाऊल पुढे खेचत होते आणि शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा पुरा फळशा पाडला होता मालाधराच्या सैन्यानं अपूर्व विजय मिळवला होता भद्रस्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं मालाधराला व श्यामबालेला ही आनंदाची वार्ता सेनापतीनं ताबडतोब फळवली मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला अपाट संपत्ती त्यांना मिळाली होती ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा होत्या अनेक नाणी होती, होती। कित्येक शस्त्रांचा साठाही होता मालाधरानं भद्रस्रवाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाला उधान आलं होतं तो होता गुरुवारचा दिवस श्यामबालेनं लक्ष्मी व्रताची पूजा केली आरती केली धूपदीपांचा सुगंध दरवळत होता तिनं व तिच्या आईनं उपवास केला होता रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य झाला व सर्वांचं मिष्टान्नाचं जेवण झालं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस या मंगल मुहूर्तावर मालाधरानं भद्रस्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं व या व्रताची खरी सांगता झाली राजा राणी परत आपल्या सौराष्ट्रात आली सूरजचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला व तो अजन्म पाळला घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती राजाची सात मुले कुठेतरी दूरदेशी गेले होते तेही अचानक घरी आले त्यांना पाहून आई वडिलांना जो आनंद झाला त्याचं वर्णन शब्दात सांगणं आधी अगदी अशक्यच श्री लक्ष्मी देवीच्या व्रताचा हा अपूर्व अनुभव राजा राणींनी पुढे सतत घेतला त्यांचे जीवन निश्चिंत झालं होतं दुःखाचं वादळ पूर्ण थांबलं होतं सुखाचे वारे सर्वांना सुखवीत होते अशी ही साठा उत्तराची कहाणी सर्वांनी वाचावी ऐकावी व वा लक्ष्मीच्या कृपेनं त्यांचं घर सदैव फुलावं अशी पाचा उत्तरात सुफल संपूर्ण करून सर्वांनी देवीला वंदन करावं ही प्रार्थना सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुर्वी पूर्वी प्रेमकृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके मुक्ता फळाची जय देव जय देव जय मूर्ती दर्शन मात्रे मन कामनापूर्ती जय देव जय देव खचित फरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुमकेश्वरा हिरे जडीत मुगुट शोभतो बरा झुंती नूपुरे चरणी गागरी जय देव जय देव जय मूर्ती दर्शनमात्रे मत्रे मन कामना पूर्ति जय देव जय देव लम्बोदर् पिताम्बर्फना सरल सोण्ड वक्रतुण्ड त्रिनयना दासरामा सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वन्दना जयदेव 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 जय देव जय, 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 जय मङ्गलमूर्ति दर्शनमात्रे मत्रे मन कामना पूर्ति जयदेव जयदेव जयदेवी जयदेवी जय महालक्ष्मी वसशी व्यापकरूपे तू स्थूल सूक्ष्मी जय देवी वि जयदेवी करशिनी सुरवर्मुनिमाता पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकान्ता कमलाकारे जठरी जन्मविला दाता सहस्रवदनी भूधर्न पुरे गुणगाता जयदेवी जयदेवी जय महालक्ष्मी वसशी व्यापकरूपे तू स्थूल सूक्ष्मी जय देवी जय देवी मातुलिंग गदा खेटक किरणी झळके हाटक वाटी पिऊ मानिक रसना सुरंग वसना मृगयिनी शशिधर वदना मदनाची जननी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसशी व्यापक रूपे तो स्थूल सूक्ष्मी जय देवी जय देवी तारा शक्ती अगम्या शुभ जका गौरी सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी गायत्री निज बीजा निग प्रगटे पद्मावती धर्माचारी जय देवी जै देवी जय महालक्ष्मी वसशी व्यापकरूपे तू स्थूल सूक्ष्मी जयदेवी जय देवी, देवी। अमृत भरिते सरिते अगधुरिते चारी मारी दुर्घट असुराभव दुस्तर तारी वारी मायापटल परिवारी हे रूपचिद्रुप्त द्रुपदावि निर्धारी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसशी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी जय देवी जय देवी चतुरानने कुशित कर्माच्या ओळी लिहिल्या असतील माते माझी निजभाळी पुसुनी चरणातळी पदसुमने क्षाळी मुक्तेश्वर नागर शिरसागर वाळी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माते वसशी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी जय देवी जय देवी